नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा नाश्ता बनवतोय. हा नाश्ता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडेल आणि हा नाश्ता बनवायलासुद्धा खूप सोपा आहे. तर काय आहे हा नाश्ता पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ तर तुम्हाला शेवटपर्यंत बघावाच लागेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचंय. तर इथं मी 4 चपात्याचं गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय. 1 चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. ओवा घातल्यामुळं ना आपला हा पदार्थ खायला अतिशय सुंदर लागतो. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा चांगला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथं असा या गव्हाच्या पिठाचा चांगला घट्ट गोळा बनवून घेतलाय. आता हा गोळा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. एक बटाटा वरचं सालं काढून खिसून घेतलाय आणि बटाट्याचा खिस काळा पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये ठेवून दिला होता आणि आता तो पाण्यातून बाहेर काढून पिळून घेतलाय. एक गाजर खिसून घेतलंय, 2 शिमला मिरची खिसून घेतल्यात, अर्धा कोबी खिसून घेतलाय, एक मोठ्या आकाराचा कांदा किसून घेतलाय, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत. आता भाज्याचे प्रमाण मी सांगू शकत नाही, कारण तुम्ही हा पदार्थ किती बनवणार आहात त्यावर भाज्यांचे प्रमाण अवलंबून राहील. पण याच्यातील काही भाज्या जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही भाज्या स्किप करू शकता. पण या सर्व भाज्या घालून जर तुम्ही हा पदार्थ बनवला ना तर पदार्थ खायला खूप छान लागतो आणि अतिशय पौष्टिक पदार्थ बनतो. त्यानंतर आता इथं एक असं भांडं घ्यायचंय. भांड्यामध्ये सर्व भाज्या घालून घ्यायच्यात. भांडं थोडंसं छोटं पडत होतं म्हणून भांडं दुसरं घेतलंय. आता याच्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालायचंय आणि हे मीठ या भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. मीठ घालून भाज्या मिक्स करून ठेवल्या की याच्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जातं किंवा तुम्ही हाताने सुद्धा हे मीठ असं मिक्स करून घेऊ शकता. मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यावर एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचंय. 5 मिनिटांनी बघा आपल्या या भाज्यांना भरपूर असं पाणी सुटलंय. आता काय करायचं, असं एखादं दुसरं भांडं घ्यायचं आणि या भाज्या अशा चांगल्या पिळून घ्यायच्या.
बघा किती भरपूर पाणी आपलं या भाज्यामध्ये निघालंय. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर 1 चमचा जिरे पावडर घेतली, 1 चमचा धना पावडर घेतली, 1 चमचा चाट मसाला घेतलाय, 1 चमचा गरम मसाला घेतलाय, अर्धा चमचा मिरेपूड घेतली. मिरेपूड थोडीशीच घालायची आहे बरं का, कारण हा पदार्थ आपण लहान मुलांना सुद्धा देणार आहोत, त्यामुळे जास्त तिखट व्हायला नको. आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेत. हिरव्या मिरच्या आपण घातल्यात, त्या मिरच्या कमी तिखटाला आहेत म्हणून मी इथं चिली फ्लेक्स सुद्धा घालणार आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही सुकलेल्या लाल मिरच्या बारीक कुटून घेऊ शकता. आणि 1 चमचाभर मीठ घालायचंय. मीठ आपण सुरुवातीला या भाज्यामध्ये घातलं होतं, पण आपण भाज्यांचं पाणी पिळून काढलं होतं, त्यामुळे मीठ त्या पाण्याबरोबर निघून गेलंय, म्हणून मीठ परत घालायचंय. आणि तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता किंवा त्या ठिकाणी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा पिळू शकता. आता हे छान आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्ही जर भाज्यांची पूर्वतयारी करून ठेवली ना तर हा पदार्थ बनवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटातच आपला हा पदार्थ बनवून तयार होतो. तर इथे आपली अगोदर कणिक मळून ठेवलेली चांगली भिजली गेली. आता याच्यावर 1 चमचाभर तेल घालायचंय आणि पुन्हा ही कणिक 1 मिनिटभर अशी चांगली जोर लावून मळून घ्यायची. आता याचे आपल्याला एकसारखे उंडे करून घ्यायच्यात. आपण चपातीला उंडे करून घेतो त्याप्रमाणे उंडे करून घ्यायच्यात. त्यानंतर आता या उंड्याला ना थोडं थोडं पीठ लावून आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची. आपण चपाती पातळ लाटतो, पण ही चपाती थोडीशी जाडच लाटून घ्यायची. बघा आपण कणिक घट्ट भिजवली होती, त्यामुळं आपली ही चपाती पोळपुटाला चिकटत नाही आणि पीठ लावायची सुद्धा गरज लागत नाही. इथे अशी जाडसर चपाती लाटून झाली आहे. आता याच्यावर आपण जो भाज्यांचा मसाला बनवून ठेवलाय ना तो मसाला घालायचा आहे आणि मसाला भरपूर घालायचा आहे आणि हा मसाला असा सगळीकडं पसरवून घ्यायचा आहे. तर आपण मुलांना बाहेरचं आणून खायला देतो. बाहेरचे पदार्थ कधी बनवलेले असतात आपल्याला माहीत नसतं, जसं की पिझ्झा, बर्गर, मोमोज, चायनीज असे पदार्थ आणून आपण मुलांना खायला देतो आणि ते पदार्थ खाऊन मुलं आजारी पडतात. तर असा घरच्या घरी पौष्टिक पदार्थ बनवून मुलांना खायला द्या. जर आपण भाज्यांची पूर्वतयारी करून ठेवली ना तर हा पदार्थ बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि जर तुमच्याकडे कणिक मळलेली असेल ना तर मग खूप कमी वेळात हा पदार्थ बनवून तयार होतो. आता मी इथे दाखवते असं याचा चांगला असा दाबून दाबून रोल करून घ्यायचा आहे. मी रोल करते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा, म्हणजे छान छान रेसिपी बनवायला उत्साह येतो. हा मसाला बाहेर येऊ नये म्हणून याचं असं दुमडून तोंड बंद करणार आहे. बघा, अशा पद्धतीने हा रोल तयार करून घ्यायचा आहे. जेव्हा मुलांना शाळेत वेगळा पदार्थ द्यायचा असतो ना, त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता. आता एक अशी वड्या उकडायची चाळण घ्यायची आणि चाळणीला ना तेल लावून घ्यायचंय. तेल लावलं की काय होतं, आपले रोल चाळणीला चिकटत नाहीत. आता हा रोल चाळणीवर ठेवून द्यायचा आहे. याच पद्धतीने अजून एक रोल तयार करून घेतलाय. अशा पद्धतीने इथं मी रोल बनवून घेतलेत. आता हे रोल आपण उकडून घेणार आहोत. तर इथं मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पाणी चांगलं कडकडीत गरम झालंय. आता याच्यामध्ये एक लिंबाची फोड घालणार आहे, म्हणजे आपलं पातेलं काळं पडणार नाही. आता याच्यावर चाळण ठेवायची. आणि आता 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण हे रोल वाफवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. आपले रोल बघा किती छान फुगलेत, मस्त असे शिजले गेलेत. आता आपण चाळण बाहेर काढूया आणि थंड झाल्यानंतरच आपण हे रोल चाळणीच्या बाहेर काढून घेऊया. गरम गरम रोल चाळणी बाहेर काढले ना तर मग चाळणीला चिकटून बसतात. तर इथे आपले रोल छान थंड झाले आहेत. आता आपण चाळणीतून बाहेर काढून घेऊया. जरासुद्धा आपले रोल चाळणीला चिकटले नाहीत. आता लगेच आपण हे रोल कट करून घेऊया. तर तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही हे रोल कट करून घेऊ शकता. तर मी इथे थोडेसे मोठे मोठेच हे रोल कट करणार आहे. बघा किती छान आपला मसाला या रोलमध्ये भरला आहे आणि किती छान रोल हे दिसत आहेत. आता तुम्ही हे रोल पातळ पातळसुद्धा कट करून घेऊ शकता. आपली भाकरवडी असते ना, त्या पद्धतीने जरी रोल कट करून घेतले ना तरी दिसायला छान दिसतात. आणि तुम्ही हे रोल असेच सुद्धा खाऊ शकता. असे खायला सुद्धा हे रोल खूप छान लागतात, कारण आपण हे रोल शिजवून घेतले त्यामुळे याच्यातील भाज्या सुद्धा छान शिजल्या आहेत आणि हे रोल असेच खायला सुद्धा खूप छान लागतात. पण आपण हे रोल अजून छान चटपटीत बनवणार आहोत, त्यासाठी काय करायचं आहे तर चला पाहूया. तर इथे ना मी 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलंय, 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलंय, थोडंसं मीठ घालायचंय. हे सुरुवातीला असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला याची स्लरी बनवून घ्यायची. अशी छान घट्टसर आपल्याला ही स्लरी बनवून घ्यायची. घट्ट बनवली म्हणजे आपल्या नाश्त्यावर ही स्लरी जास्त बसते आणि आपला नाश्ता अतिशय कुरकुरीत तयार होतो. पातळ बनवली तर मग आपल्या नाश्त्यावर ही स्लरी कमी बसते आणि नाश्ता कुरकुरीत तयार होत नाही. त्यानंतर आता आपण जो हा नाश्ता तयार करून ठेवलाय ना, त्यातला एक एक पीस घ्यायचा आणि या स्लरीमध्ये असा बुडवून घ्यायचा. आणि इथे मी अगोदरच तेल गरम करून ठेवलंय, या तेलामध्ये एक एक करून घालून घ्यायचा. जेवढे पीस तुमचे तेलामध्ये बसतील एवढेच पीस घालून घ्यायचे. एक बाजू तळली गेली की लगेच याला दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायचंय. पण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हा नाश्ता कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली ना तर मग हा नाश्ता आपला लगेच तळला जाईल, लाल होईल आणि कुरकुरीत होणार नाही, मऊ तयार होईल. असा हा नाश्ता उलटपुलट करून छान कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. आणि हा नाश्ता ना तुम्ही न तळता एखाद्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत जरी खाल्ला ना तरी आपण मोमोज कसे खातो त्या पद्धतीने हा नाश्ता खायला लागतो. कारण आपण याच्यामध्ये भरपूर भाज्या आणि गव्हाचं पीठ वापरून हा नाश्ता बनवलाय, त्यामुळे अतिशय पौष्टिक हा नाश्ता आपला तयार झालाय. आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला हा नाश्ता तळायला तेलसुद्धा जास्त लागत नाही, कमी तेलामध्ये तळून होतो. कारण म्हणजे आपण हा नाश्ता बनवायसाठी फक्त गव्हाचं पीठ वापरलं आहे, मैदा वगैरे वापरला नाही. मैदा वापरला असताना तर मग आपल्याला तेल जास्त लागलं असतं. तर असं छान सोनेरी रंगावर तळून झाल्यानंतर आणि छान कुरकुरीत झाल्यानंतर हे आता आपल्याला एखाद्या प्लेटवर काढून घ्यायचंय. तर तुम्हाला माझी ही रेसिपी जरा जरी आवडू लागली असेल ना तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की हा नाश्ता तळून घेतलाय आणि हा नाश्ता जास्त तेलकट होईल तर असं अजिबात नाही, कारण हा नाश्ता तळायला जास्त तेल लागत नाही. इथं बघा मी किती थोडं तेल घातलं होतं, पण या अगोदरसुद्धा मी तळून घेतलेलं आहे, कारण मुलं काही दम काढत नव्हती, मुलांना खायचं होतं म्हणून मी अगोदर 5-6 पीस मुलांना तळून दिले. तर तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करा. जरी हे पीस आपण तळून घेतलेत ना तरी पण हे पीस अजिबात तेलकट लागत नाहीत.
अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट हा नाश्ता खायला लागतो. तर आपण घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून आणि भरपूर भाज्यांच्या पासून अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आपण बनवला आहे. आणि हा नाश्ता तुम्ही तर पाहिलंच किती पटकन बनतो. जर भाज्यांची पूर्वतयारी करून ठेवली ना तर हा नाश्ता 10 ते 15 मिनिटातच तयार होतो. तर असा हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हा नाश्ता खायला आपण मोमोज खातो ना त्या पद्धतीने खायला लागतो, अतिशय सुंदर लागतो. तर असा अतिशय पौष्टिक चमचमीत कुरकुरीत पदार्थ तुम्ही घरच्या घरी बनवून मुलांना खायला द्या. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.